नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव गांगुर्डे. मुंब्र्यामध्ये सहर शेख नावाची एक MIMची उमेदवार ही विजयी झाली आणि त्यानंतर विजयाच्या सभेमध्ये तिनं जितेंद्र आव्हाड यांचा पाणउतारा केला. या मुलीचे वडील, जी नगरसेवक म्हणून निवडून आलेली आहे, तिचे वडील युनुस शेख यांचं तर भाषण हे फार बोचरं होतं. जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आहेत. त्यांची निशाणी ही तुतारी आहे आणि मग तुतारीवरनं अत्यंत हीन प्रकारचं यमक जुळवून त्या युनुस शेख यांनी भाषण केलं. अनेकांना या सगळ्याचा आनंद वाटला. जितेंद्र आव्हाड यांच्यावर अनेकांचा राग आहे, स्वाभाविक आहे, कारण प्रत्येक वेळेला हिंदूंची थट्टा करा, शाकाहार मांसाहारासारखा विषय करा, प्रभू रामचंद्रांचा अपमान करा, असं करणाऱ्या या व्यक्तीला ज्यांची बाजू घेऊन हे जितेंद्र आव्हाड नेहमी उभे राहत होते, ज्या जितेंद्र आव्हाडनी इशरत जहान या दहशतवादी मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या नावाने एक रुग्णवाहिका सुरू केली, ज्या इशरत जहानला त्यांनी दहशतवादी न म्हणता आपली बेटी म्हटलं, प्रभू रामचंद्र मांसाहार करत होते अशी विधानं केली, पॅलेस्टीनच्या बाजूनी सेव्ह गाझा वगैरेचे टी शर्ट घातलेले फोटोज टाकले, त्या जितेंद्र आव्हाड यांना या सहर शेख आणि युनुस शेख यांच्याकडनंच इतकं जोरदार प्रत्युत्तर आणि पाणउतारा झाला याचा आनंद वाटलेला आहे. हे सगळे जे स्वतःला सेक्युलरवादी म्हणतात आणि ज्यांची बाजू घेऊन हिंदुत्वाचा अपमान करतात, त्यांना ते ज्यांची बाजू घेतात तिथूनच त्यांचा पाणउतारा झाला याचा एक आनंद अनेकांना झाला होणं स्वाभाविक आहे, कारण तो मनुष्य स्वभाव आहे. एखादी व्यक्ती दुसऱ्या कोणाची तरी चुकीची बाजू घेऊन जेव्हा आपल्या विरोधात उभा राहतो तेव्हा तो ज्याची चुकीची बाजू घेतो तोच जेव्हा याचा पाणउतारा करतो तेव्हा मनुष्याला आनंद होतो. हा मनुष्य स्वभाव आहे, ही सायकोलॉजी आहे माणसाची.
पण इथे एक म्हण ही आठवते, म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतो. जितेंद्र आव्हाड सारख्यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सारख्या पक्षाला मुस्लिम समाजाकडनंच अशा प्रकारचं अवहेलनात्मक ऐकायला लागतं, हा घरचा आहेरच झाला. शरदराव पवार यांना सुद्धा पुण्यामध्ये वारकरी भवन व्हावं असं वाटलं नाही, किंतु हज भवन, हज हाऊस व्हावं असं मात्र त्यांना वाटलं. हिंदू समाजातल्या वेगवेगळ्या जातींमध्ये भांडणं लावून हिंदू समाज कसा आपसात भांडेल अशा प्रकारचे कारस्थानं शरद पवार यांनी केली. त्यामुळे ज्यांच्यासाठी हे त्यांनी केलं त्यांच्याकडनंच अशा प्रकारचा पाणउतारा होणं याचा अनेकांना आनंद वाटला आहे. पण हा आनंद हा ते म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतो या कॅटेगरीत बसणारा आहे. खरा धोका हिंदू समाजाला होणार आहे यातून. MIMचे कधी नाही ते महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नगरसेवक निवडून आले, याचा विचार करण्याची वेळ हिंदूंनी केली पाहिजे. जरा या महानगरपालिकांचा निवडणुकीचा मतदानाचा आकडा पहा, 55% आसपास आहे. याचा अर्थ जवळपास निम्म्या लोकांनी मतदान नाही केलं. यामध्ये मतदान न करणाऱ्यांमध्ये मुख्यतः हिंदू समाज आहे. मुस्लिम समाज साधारणपणे 100% मतदान करतो हा आजवरचा अनुभव आहे, आकडेवारी आहे. कोणाला मत द्यायचं हे त्यांना सांगितलं जातं, शिकवलं जातं, त्याप्रमाणे मतदान केलं जातं. मग जर 55%पैकी 22% असलेल्या, 20% असलेल्या मुस्लिम समाजानं जर 100% मतदान केलं असेल तर मग हिंदू समाजापैकी किती टक्के लोक हे मतदान न करता राहिले हा विचार करण्याचा मुद्दा आहे. हिंदू समाजामध्ये बुद्धिवादी लोक जास्त आहेत की काय असं वाटतं. आणि मग हिंदू हिताचा विचार देखील हे सगळं करताना केलं पाहिजे, हे हिंदू समाजाच्या अनेक चिकित्सक अशा मंडळींच्या लक्षात येत नाही. मग ते मुख्यमंत्र्यांनी आमच्या जातीचं नाव का घेतलं नाही असं म्हणून त्यांना राग येतो.
हिंदू समाजाला कोणीही पथभ्रष्ट करू शकतं, बुद्धिभेद त्याचा करू शकतं. संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी न म्हटलेली वाक्य ही माध्यमांमधनं येतात आणि मग हिंदू समाज हा भागवतांच्या विरोधातच उभा राहतो. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अस्पृश्यतेच्या क्षेत्रात भरीव कार्य केलेलं आहे. मुस्लिमांच्या विषयी दोघांचीही मतं सारखी होती. दोघांनी एकमेकांचं अभिनंदन करणारी पत्र एकमेकांना लिहिलेली आहेत, ती पत्र उपलब्ध आहेत. पण आज हिंदू समाजामध्ये सावरकरवादी विरुद्ध आंबेडकरवादी असे दोन तट पाडण्याचा एक बऱ्यापैकी यशस्वी प्रयत्न केला जातोय. आणि मग फारसा अभ्यास न करता ह्या दोन्ही बाजूची मंडळी सावरकर आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करताना आपल्याला दिसतात. निवडणुकीच्या तोंडावर मतदान देण्यापासून परावृत्त करणाऱ्या कविता येतात समाज माध्यमांवर आणि किती थोर साहित्यिक, किती काय म्हटलंय, चांगली कविता केली असं म्हणून हिंदू समाज त्यांचं गुणगान करतो. मग मागच्या वर्षी एक कविता आलीच होती, घरातल्या सगळ्यांचं मत कसं वाया जातं अशी घरातल्या लोकांची भावना झाली असं सांगणारी. याही वर्षी एक कविता निवडणुकीच्या आधी आली, सगळेच्या सगळे उमेदवार कसे नालायकच आहेत, सगळे राजकारणी कसे नालायकच आहेत, सब घोडे 12% म्हणत. मग असं जर असेल तर मग मतदान का करायचं? मतदानापासून परावृत्त करणाऱ्या या कविता आहेत. चांगल्या आहेत, एक साहित्य प्रकार, त्यातली शब्दरचना, त्यातली यमक हे चांगलं आहे, पण त्यातून मतदानापासून परावृत्त होण्याची जर भावना जागी होत असेल तर ते नुकसान करणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कुंभमेळ्याला पर्यावरणाच्या नावाखाली विरोध केला गेला आणि हिंदू हिताचा विचार करणारे अनेक लोक कुंभमेळ्याची सखोल माहिती न घेता एकच बाजू ऐकून पर्यावरणवादी, खरं तर ते कुंभमेळ्याला विघ्न करणारी मंडळी होती, त्यांच्या बाजूने उभी राहिलेली आपल्याला दिसतात. भाजपच्या राज्यात MIM वाढली अशा प्रकारचा प्रचार गेले काही दिवस चाललाय, पण हे नेमकं का झालं याचं विश्लेषण न करता भाजपच्या माथ्यावर दोष मारायचा, हे हिंदू समाजाला लगेच अशा प्रकारचा विचार करायला सुरुवात करतात. त्यामुळे हिंदू समाजाचं बुद्धिभेद हा कोणीही सहज करू शकतो हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे हिंदू हिताचा विचार हा मत देताना बाकी सगळ्या मुद्द्यांबरोबर हिंदू हिताचा विचार हा महत्त्वाचा ठेवला पाहिजे. हिंदू जर सुरक्षित राहिला या देशात तर मग बाकी सगळ्या गोष्टी नीट राहणार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. काश्मीरमध्ये आपण पाहिलेलं आहे, 370 असताना काश्मीरची प्रगती झाली नाही, 370 काढल्यानंतर काश्मीरची प्रगती व्हायला लागली हे लक्षात घेतलं पाहिजे आणि हे कुठेही होऊ शकतं. आज पश्चिम बंगालमध्ये काय सुरू आहे? पश्चिम बंगालमध्ये प्रगती नाही, नुसतंच एक गठ्ठा मतांचं राजकारण त्या ममता दिदी खेळतायत. त्यातून बंगालला बाहेर काढायचं असेल तर हिंदू मतदार जागा झाला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हे हिंदू समाजाच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा पाणउतारा केला याच्यात आनंद न होता धोक्याची घंटा कुठे वाजतीये इथे जास्त लक्ष दिलं पाहिजे. MIMच्या सीट वाढल्या हे हिंदू समाजासाठी काळजीचा विषय असला पाहिजे आणि हिंदू हिताचा मुद्दा हा समोर ठेवला पाहिजे. मग हिंदू हिताच्या मुद्द्यावर निवडून आलेल्या सरकारनं गेल्या 10 वर्षात 12 वर्षात प्रगती केलेली आपण पाहतोय. म्हणजे असं नाही की फक्त हिंदू हितच करतायत, देशाची भरपूर प्रगती, इन्फ्रास्ट्रक्चर वाढताय, देशाचं GDP वाढताय, नोकऱ्यांची संख्या वाढते, नवीन उद्योगधंदे उभे राहत आहेत, हे सगळं गेल्या 10 वर्षातलं चित्र आपण पाहतो आहोत ना. पण मतदान करताना हिंदू हिताचा मुद्दा देखील विसरता कामा नये हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मनात आलेले हे विचार आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जर विचार आपल्याला पटले असतील तर कृपया लाईक करा. मांडलेल्या विषयाबद्दल आपला काय अभिप्राय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.